Majha Solapur news channel.
विठ्ठल चौबे लिखित काव्यसंग्रह, कथासंग्रह, आत्मचरित्र अशा तीन पुस्तकांचा प्रकाशन सोहळा दिनांक 25 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी 4 वाजता शंकर भवन उदय विकास शाळेजवळ आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती राजेंद्र भोसले यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेस राजेंद्र भोसले, अशोक कोंढारे, विठ्ठल चौबे आदींची उपस्थिती होती.
विठ्ठल चौबे लिखित मोगरा फुलला हा काव्यसंग्रह, फुलोरा हा कथासंग्रह आणि वादळवाऱ्याची वाट या आत्मचरित्राची दुसरी आवृत्ती या तिन्ही पुस्तकांचा प्रकाशन सोहळा येत्या रविवारी 25 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी 4 वाजता शंकर भवन उदय विकास शाळेजवळ सोलापूर येथे आयोजित करण्यात आलेला आहे. ज्येष्ठ कवी माधव पवार यांच्या शुभ हस्ते प्रकाशन होणार आहे आणि प्रमुख अतिथी म्हणून कवी डॉक्टर शिवाजी शिंदे, सहाय्यक कुलसचिव तथा मराठी भाषा दक्षता अधिकारी, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ व सौ वंदना कुलकर्णी, ज्येष्ठ कवयित्री हे उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाचे अध्यक्ष मी राजेंद्र भोसले आहे. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून दीपक गोडाळे, मुख्याध्यापक, अण्णासाहेब पाटील प्रशाला सोलापूर, प्रदीप कुमार वागज व के के सदाफुले हे दोन्ही माजी मुख्याध्यापक आहेत अण्णासाहेब पाटील प्रशालेचे. त्यानंतर राहुल शिंदे, शिंदे क्लासेसचे शिक्षक आहेत व ज्येष्ठ कार्यकर्ते बालाजी जाधव व सुनील जाधव यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. तर विठ्ठल चौबे यांची तीन पुस्तकं आहेत. त्यामध्ये मोगरा फुलला या काव्यसंग्रहामध्ये त्यांच्या कविता आहेत. त्यामध्ये त्यांनी कौटुंबिक, सामाजिक, नैसर्गिक, धार्मिक अशा कवितांचा समावेश आहे. त्यानंतर फुलोरा या कथासंग्रहामध्ये 17 कथांचा समावेश आहे. एक लघुकथा आहेत सर्व. आणि तिसरं पुस्तक म्हणजे वादळ वाऱ्याची वाट, हे त्यांचं आत्मचरित्र आहे. त्यांनी या आत्मचरित्रामध्ये शिक्षणासाठी जे घेतलेलं लहानपणचं कष्ट आहे आणि शाळेत न जाता सुद्धा त्यांनी कसं म्हणजे B.Ed, D.Ed किंवा BA वगैरे हे शिक्षण केलं, याचं त्यांनी सविस्तर असं वर्णन यामध्ये केलेलं आहे. तरी आपणा सर्व पत्रकार बंधूंना विनंती करतो, कृपया या पुस्तक प्रकाशन सोहळ्याची बातमी आपण प्रकाशित करून सहकार्य करावं.
शाळेची पायरी न चढता आणि कॉलेजचा उंबरठा न ओलांडता मी MA B.Ed पर्यंत शिक्षण घेतलं.
आणि ज्या शाळेत नोकरीला लागलो तिथं 5 मुलापासून 3500 विद्यार्थ्यापर्यंत शाळा वाढवली. तिथं पण मी शिक्षकच का झालो, कारण माझ्यासारखी परिस्थिती इतर लोकांवर येऊ नये यासाठी मी शिक्षक झालो. आणि जागा कोणती निवडली? सेटलमेंट, जिथं म्हणजे शिक्षणाचा गंध नाही अशा भागातून विद्यार्थी घडावे यासाठी त्या शाळेत मी माझं अहोरात्र कष्ट केलं. त्याच्यातून बरेच विद्यार्थी घडले. एक 10-15 डॉक्टर, 40 नर्सेस, 5 PSI, 150 police असे उच्चपदस्थ अधिकारी घडले.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.